नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. योजनेबाबतची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. लाडक्या बहिणींना लवकरच डिसेंबरचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. सरसकट राज्यातील 2 कोटी 34 लाख महिलांना हा हप्ता मिळू शकतो. समाज माध्यमावरती जो काही अफवा पसरवली जात आहे की योजनेचे निकष बदलण्यात येणार आहे, योजनेतील काही महिला अपात्र केल्या जाणार आहे, तर या संबंधीचा कोणताही निर्णय झालेला नाही आहे. या संबंधीची स्पष्टीकरण माजी महिला आणि बाल कल्याण विकास मंत्री अदिती तटकरे मॅडमने एक प्रसिद्ध पत्रक प्रसिद्ध करून माहिती दिलेली आहे. त्यांनी स्पष्ट केलं आहे, कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये. कोणत्याही लेखी पद्धतीची सूचना, आदेश, शासन निर्णय योजनेतील निकष बदलाबाबत विभागाने काढलेला नाही आहे. म्हणजे सरकारने अजून कोणताही GR काढलेला नाही आहे, कोणताही अधिकृतरित्या निर्णय घेतलेला नाही आहे लाडकी बहीण योजनेमध्ये बदल करण्याबाबत. विनाकारण माध्यमावरती काही अफवा पसरवल्या जात आहे. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थीच्या मनामध्ये कोणतीही शंका ठेवू नये. महिलांनी सध्याला तरी ह्या योजनेवर विश्वास ठेवा. त्यांनी ह्या योजनेबाबत मनामध्ये कोणतीही शंका ठेवू नये. लाडकी बहीण योजना महायुतीच्या सरकारने माता भगिनीसाठी काढलेली आहे. मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली योजना यशस्वीरित्या चालू राहणार आहे, असं अदिती तटकरे यांनी म्हटलेलं आहे. आणि आता डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार ह्याबाबत येत्या अधिवेशनामध्ये शासन निर्णय घेईल आणि लवकरच महिलांच्या खात्यामध्ये डिसेंबर हप्त्याचे पैसे इथे जमा केल्या जाणार आहे. तर महिलांनी कोणत्याही अफवावरती विश्वास ठेवू नये. अजून अधिकृतरित्या योजनेच्या बदल्याबाबत शासनाने निर्णय घेतलेला नाही आहे. जे पूर्वीचे नियम होते त्याच नियमानुसार महिलांना इथे पैसे मिळणार आहे. 2 कोटी 34 लाख महिला ज्या काही योजनेचा लाभ घेत आहेत त्यांना.